हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आता सकाळ सकाळ अजून दिवस पण उगवला नाही आणि थंडी तर खूप आहे. आणि ही बारकाले लेकरं ना सकाळ सकाळच उठून बसतात आणि नुसता कालवा करतात बिनकामाचा. मरणाची थंडी, नुसतं गार दैवारण हिन पडले. इकडं ठेवलाय चहा सकाळ सकाळ आणि अजून काय काम चालू झालं नाही, कारखाना चालू झाला नाही अजून. आणि ह्याला काय बोलायला येत नाही बारक्याला. बघा कसं चाललंय इथं.
लाईक करा.
मग लाईक करा.
लाईक करा.
आणि तू आधी तू हं हं. लाईक करा, लाईक करा. चला घेतो आता ठोस खाऊन स्वयंपाक करायचा आहे, भाजी करायची, भाकरी करायच्या. ही भाजी करते, मी भाकरी करते. आता ही उरका उरका, घ्या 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 घ्या, पटापट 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 घ्या. काय उठ, दादा का
ह्याला जास्त बोलता येत नाही, थोडं थोडंच बोलतोय अजून.
मोबाईल दे. किती वाजले ते दिसेना.
दादा.
6, 6:30 वाजले, 6:30. हं. घ्या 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 घ्या, भाकरी करायच्यात मला, लवकर घ्या. हं. उरक प्रांजल, उरक.
झालाय आमचा इथं चहा आणि घेतोय आणि कप नाही घेत, ताटल्यांनी घेतो.
लय नको भिजू.
लेकरा बाळांना पटापटा प्याता येतं आणि बाकीचं पण कवर पण रडत बसते ते. आता हे घेतलाय चहा आणि ह्यांना बारकाल्यांना बिस्किट ठोस देतो. बघा इकडं बिस्किट खायची चालू केल्या त्या ह्यांनी, बिस्किट नाही ठोस घेतल्यात. आणि इथं पांघरून बसवल्या ती खाली पण नुसती गार बर्फासारखी जमीन पडली. आणि इथं चुली पुढं बसायला तर म्हणलं पोळण फिळण दूर पण लागतोय, त्याच्यामुळं इकडं बसवलं त्याला एका साईडला. आणि ही इकडं दात घासती, तोंड धुती. आणि इथं आता अशी भाकरी करून घेते आता. आणि भाकरी करून झाल्यावर मग नंतर भाजी करायची.
हा.
म्हणलं पटपट घ्यावं आवरून.
ते आण, ते ते आण भाजीपत्र आण, ते आण भाजीपत्र आण, ते आण ना पाणी घ्यायला, भाकरी करायच्यात मला.
हां. आधी हाय हाय हाय.
का ना?
बटाट्याची भाजी करायची बटाट्या. अजिंक्य तिकडं झोपलाच आहे अजून का इकडं. चला नीट तुक तुक तिथं हिरवा हो किती होता ना आता. किती भाकरी उरल्या. आहेत खाली बघ खाली. मोबाईल ठेव तिकडं तर तिकडं पण त्याच्याकडं. हे उठ अजिंक्य, सगळी उठल्यात उठ.
इथं भाजी केली. तळं पण जवळच आहे. मासे धरून आणले होते, म्हणजे जाळं टाकलं होतं. एक जाळं होतं आमच्या इथं, म्हणजे आमच्या इथं नाही पाहुण्यांच्या इथं होतं, ते जाळं टाकलं होतं. तर सगळ्यांना दोन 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 मासं दिलं, मला पण दोन दिलं होतं. मी केली माशाची भाजी. मी काय खात नाही, मला अजून कशाची तरी दुसरी भाजी बनवावं लागेल. आणि ही सविताची कोपी तयार करून ठेवली, सारून पण घेतली. आणि हो का इकडं आमची चुलता चुलती म्हणजे भाऊन काकी इकडं जेवण करतात.
मच्छी खाल्लाय आता थोडा नेरीला, आता संध्याकाळी गुलाबजामू.
यांनी पण इथं माशाची भाजी केली आणि चेष्टाने बोलतात ते आपलं असंच. तर इकडं ऊन पडलं आहे असं कडक सकाळचं कवळं. आणि हो का इकडं ह्यांची जेवणं चालली ती. अशी माशाची भाजी लाल जरद नुसती केली. आणि हो का इकडं अशी उन्हाला बसून जेवणं चालल्यात ह्यांची. इकडं बारकं एक शेळी पिल्लू झालं शेळीला. आणि हो का इकडं ह्यांचं चाललं आहे रड पड कर. ही एक गेल्या वर्षी ते गुड्डू होता ती तो का ते तिकडं पलीकडे ते गुड्डू या. आणि इकडे ह्यांची भाजी चालू आहे अजून माशाची. आणि हे इथं बारका गुड्डू म्हणजे त्याला एक भाऊ झाला आहे दुसरा आणि छोटासा अजून एकच महिन्याचा आहे ते, तरी पण त्याची आई त्याला कारखान्यावर घेऊन इकडं आली कामाला. आणि हो का इकडं आता म्हणलं बाकीची कामं पण घ्यावं आवरून. आणि तर म्हणलं इकडं आलते हिच्याकड, तर हिची अजून कशाची भाजी शिजाय टाकली माशाची, पण तिने वरनं झाकण काढलं. सगळ्यांनी माशाची भाजी केली आणि आज सगळ्यांनाच मासं येते. ह्यांच्या इथं काय चालू आहे काय माहिती, ह्यांच्या इथं बी काहीतरी मासं धुवायला गेले का काय काय माहिती, काहीतरी चालू आहे ह्यांच्या इथं पण. माशाचीच भाजी सगळ्यांच्या इथं आज बदलून बदलून भाजीच नाही, एक म्हणजे एकच भाजी माशाची. आणि अजिंक्याला लागली भूक, अजिंक्याला देते आता जेवायला. माशाची भाजी केली. बघा इकडं अशी लाल जरद मी लय मसाला टाकला आहे आज, जास्त भाजी तिखट झाली असं आज जास्त खायला पण कोणच नाही तर दोघं तिघंच खायला तर त्याच्यामुळे जास्त पण भाजी केली नाही, थोडीच केली. मी तर काय खात नाही, म्हणलं वांग्याचं भरीत करावं माझ्यापुरतं काहीतरी, नाहीतर थोडंसं काहीतरी करावं.
आणि अजिंक्याला असं व्हिडिओमध्ये घेतलं का अजिंक्याला लय लाज वाटते. मग ती टोपला आडवं लावणार, पातेलं असलं तर पातेलं आडवं लावणार, भाकरी असली तर भाकरी आडवी लावणार, हात आडवा लावणार, अशीच करते ते. ह्यांना व्हिडिओमध्ये घेतलं का लगेच तोंड वाकडे तिकडे करणार, तोंडाला आडवं काय लागणार. बघा इकडं असे माशाचे जेवण त्याला थोडंच दिलं आहे, तिखट झाले का काय म्हणलं बघा आधी, नाही तर माझ्या नावाजेवानी सगळी ओरडायची. रात्रीच्या पण भाकरी शिल्लक राहिल्या होत्या आणि मी काय कधी फेकून देत नाही, आम्ही खाऊन घेतो. काय उगाच इथं टोळीवर कुत्रं पण नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळं मग मी काय केलं, थोड्या भाकरी कमीच केल्या आणि म्हणलं ही पण संपावं लागते आणि शिळ्या भाकरी फेकून द्यायच्या नाही. कधी अन्न कधी फेकून द्यायचं नाही. अन्नाची किंमत ज्याला नाही त्यालाच कळते. आणि हे काय इकडं संध्याकाळ झाली, भाकरी करून घेतल्यात. आणि ह्यांनी चिकन आणलं होतं, माशाची भाजी सकाळी केली होती आणि आत्ता ते म्हणलं आत्ता आणतो चिकन आणि भाकरी करून घेतल्या. तिकडं खूप उशीर झाला, पार 8-8:30 वाजले आणि चिकन आणून पुन्हा भाजी करायला बराच वेळ लागला. अजून जेवण करायच्यात आम्हाला. सगळी ज्याचं त्याचं खाऊन झोपल्या ती आणि आमचंच अजून चालू आहे. तर आता मी माझा व्हिडिओ इथं संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.